बलुतेदार जातीतली समाजातली पोरं या राजाच्या पाठीमागं उभा राहिली आणि या राजाच्या जीवावरतीच त्यांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं. तानाजी मालुसरे आले एकदा राजांना भेटायला आणि राजांना म्हणाले, राज रायबाचं लगीन काढले बरं का, राजा तुम्हाला रायबाच्या लग्नाला ये लागते बरं का, राजा जोपर्यंत तुम्ही रायबाच्या डोक्यावरती सहपत्नीसोबत अक्षता टाकत नाही राजा तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करत नसतोय बरं का. राजे म्हणले, अरे तान्हा रायबाचं लगीन काढलास होय? हा होय राज. राजा तुम्हाला लग्नाला ये लागते बरं का. राजे म्हणले, अरे तान्हा कोंढाणा घ्यायचं म्हणतो रे. सरदिशी माग सरला तानाजी. राज म्या जिवंत असताना तुम्ही कोंढाणा घ्यायला जायचं आणि मी माझ्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं, एका बापाला शोभा देत नाही. हातातल्या पत्रिका फेकल्या, राजा म्या जाणार. राजा म्हणले, अरे तान्हा तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? काय नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. गेला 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 तानाजी असा गेला, रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही. गड आला पण सिंह गेला. अनेकांनी बलिदान दिलं. शिवा काशीद न्हावी समाजाचा होता. आला शिवराजांना भेटायला. राज एकदा संधी द्या बरं का राज, एकदा एकदा संधी द्या राज. शिवा काशीद न्हावी म्हणून लय फिरलो राज, एकदा संधी द्या राज. शिवाजी राजा म्हणून मरतो, एकदा एकदा संधी द्या राज. महाराज म्हणाले हिरोजी फर्जंदांना आग्र्याच्या भेटीत, हिरोजी माझ्या जागी वेश घेऊन झोपाल का? हिरोजी म्हणले झोपतो. महाराज म्हणाले, हिरोजी जर सापडला तर बेमोत मारला जाईल. मरतो राज तुमच्यासाठी काही पण. पोरांनो, या मातीतला एखादा ढेकूळ उचला आणि तो ढेकूळ पाण्यावरती टाका, त्या पाण्यावरती आलेला लाल तरंग या मातीसाठी बलिदान दिलेला आपल्या मर्द मावळ्यांचा असेल. पण त्यासाठी स्वतःला आपण समर्पित केली पाहिजे. आता आपल्याकडे कसं झालं, एखादा फटाका वाजला की मग बारीक फार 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 वाजत जाते. हे आपल्या मराठी संस्कृतीचं दुर्दैव आहे की आपल्याला कळत नाही की आपण कुठं काय करावं आणि कुठं काय करावं. बघा ना, माझी अत्यंत लाडकी सांगण्याची एक गोष्ट आहे. आपण महाराजांना आदरानं काय म्हणतो? शिवबा म्हणतो. आपण काय म्हणतो? शिवबा. मग ताईनो, शिवबा म्हणजे काय? मला असं वाटतं की शिवबा शिवबा म्हणजे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आम्हा मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. आम्हा मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे शिवबा.
पण या राजांचं चरित्र सांगताना मला एक गोष्ट कायमस्वरूपी सांगावी लागते की कधीतरी चाकणचा किल्ला बघून या पोरांनो. त्या चाकणच्या किल्ल्याला चारी बाजूने खंदक आहे आणि किल्ल्यावरती जायला फक्त एकच लाकडी पूल आहे. खंदक म्हणजे काय, तर त्या किल्ल्याच्या चारी बाजूने कॅनलसारखं खोदलं आणि त्याच्यामध्ये मगर पाणी सोडलं. किल्ल्यावरती जायला फक्त एकच लाकडी पूल आणि त्या किल्ल्यावरती 700 मावळे उभे होते महाराजांचे आणि त्यांचा सेनापती फिरंगोजी नरसाळा. 40,000चा शाहिस्तेखानाचा सैनिक त्या चाकणच्या किल्ल्याला वेढा मारून बसलं, पण किल्ला ताब्यात येईना. का? किल्ल्यावरती जायला नेलं फक्त एक लाकडी पूल, कडेनं सगळं पाणी. त्या मावळ्यांनी तो पूल काढून घेतला. किल्ल्यावरती जायचं कसं? शाहिस्ते खानाला प्रश्न पडला. वरती फक्त 700 माणसं आहेत, आपल्याकडे 40,000चं सैन्य आहे, तरी पण किल्ल्यावरती जाता येईना. शेवटी शाहिस्ते खानाने त्याच्या तोफखाना प्रमुखाला बोलवलं. इधर आ म्हणला, ऊपर उस शिवबा के छोरे कितने हैं ऊपर? खाली 700, 700 मावळे आहेत फक्त. दारूगोला है उनके पास? नहीं हुजूर. तोपखाना? नहीं हुजूर. खाली बसमे थे, पत्थर है, पत्थर पर जीते और पत्थर पर ही मरते, ऐसे शिवबा के मावले है. फक्त दगड आहेत त्यांच्याकडे. ठीक आहे, सुबह सुबह किला ताबे में लेंगे. सायंकाळी त्यानं तोफखाना प्रमुखाला सांगितलं, संपूर्ण किल्ल्याच्या शेजारी तोफा लावा, तोफा लावा. तोफेचा एक गोळा किल्ल्याच्या बुरुजावरती टाकायचा. बुरुजावरती 400 मावळे आहेत आणि बुरुजाच्या किल्ल्याच्या आतमध्ये 300 मावळे, टोटल 700 मावळे. त्यांचा सरदार फिरंगोजी नरसाळा. 400 मावळे बुरुजावरती उभारलेत ना, बुरुज पाडू तोफेच्या गोळ्यानं. बुरुज पाडल्याबरोबर 400 मावळे जागीच मरतील आणि बुरुजाचे दगड खंदकामध्ये पडतील आणि किल्ल्यावरती जायला याला रस्ता तयार होईल. बडी नामी कल्पना. ठरलं. सायंकाळी 10 वाजता तोफा लावण्यात आल्या आणि 11 वाजता शाहिस्ते खानाचं सगळं सैनिक झोपी गेलं. आणि ऐन मध्यरात्री 2 वाजता मराठे खाली आले. मराठे लेटच येतात, सुदर्शन शिंदे सुद्धा लेटच आला या. आणि 2 वाजता महाराजांचे मावळे खाली आले आणि त्यांनी आपला कार्यक्रम चालू केला. हातातल्या तलवारी काढला, सपासप युद्ध चालू झालं. हार पराभव, हार पराभव. शाहिस्ते खान उठला, क्या हो गया? काय सगळे मावळे. तोफखाना प्रमुखाला बोलवलं, अरे क्या हो गया हुजूर? ओ शिवबा के छोरे आ गए थे, किधर गए? भाग गए हुजूर. बहुतेक मोजायला आले असतील, म्हणजे खाली किती लोक आहेत ती, आता येणार नाहीत. सकाळी उठला, हातात वातान घेतली, तोफेला लावणार, तोफेचा एक गोळा त्या बुरुजावरती टाकणार आणि बुरुज पाडणार. तोपर्यंत किल्ल्यावरनच तोफेचा गोळा खाली आला. तसा शाहिस्ते खानाचा तोफखाना प्रमुख म्हणाला, तोपे पीछे लो, तोपे पीछे लो.
या शाहिस्ते खानाला सुचायचं बंद झालं. ह्यानं तोफखाना प्रमुखाला बोलवलं, येत राहा म्हणला. क्यों रे, तेरे को मैंने पूछा था, उनके पास तोपे है? नहीं हुजूर. फिर दारू गोला किधर आसमान से बरस रहा है क्या म्हणला. म्हटला हुजूर, बेन्यांकडे तोफा नाही त्या, पण बेन्यांकडे डोकंच आहे. ह्या बेन्यांनी रात्री किल्ल्यावरची सगळी लाकडं तोडल्यात आणि त्या लाकडाच्या तोफा तयार केल्यात आणि त्याला आतनं जनावरांचं कातडं लावलंय. हुजूर, ह्यांची एक तोप आपल्या 100-100 तोफांना भारे. अरे तोफे तयार किए किए तोफे तयार, दारुगोला किधर से आया? मग हुजूर संध्याकाळी कशाला आलते? म्हटलं आपलाच दारुगोळा आहे म्हणले ते. असं फसवलंय म्हणले बेनीनी. ठीक आहे, जल्द से जल्द कुछ कुछ तो करेंगे. एक वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं, 700 मावळ्यांचा तो चाकणचा किल्ला शाहिस्ते खानाला जिंकता येईना. शेवटी अशी बैठक बसली, तुमची मंडळाची बैठक बसते अशी. आणि माझं एक सांगणं असतं मग की ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं मंडळासाठी पैसा द्यावा, बरोबर का प्रवीण दादा? ज्याच्याकडे पैसा नाही त्यानं मंडळासाठी काम करावं. पण ताईनो, ज्याच्याकडे दोन्ही गोष्टी नाही त्या बेनानं गप बसावं, ते लय बोलणार. असंच झालं पाहिजे, बाजार सावंगीत डॉल्बीच वाजला पाहिजे, त्याशिवाय मी येतच नसतो. असाच एक होता त्यांच्यात कार्यकर्ता. तो म्हणला हुजूर ऐसा करते म्हणला. हा बोलो कैसा करते? हुजूर गेली 1.5 वर्ष झाली लढतोया, हुजूर किल्ला ताब्यात येईना, असं करूया, ह्या किल्ल्यासारखा दुसरा किल्लाच बांधू म्हणला, डोक्यालाच ताप नको म्हणला. तुम चुप बैठ म्हणला, तू चुप बैठ. परत विचारतो शाहिस्ते खान क्या किया जाय? मग एक जण उठला, हुजूर ऐसा करते म्हणला. हा बोलो कैसा करते? हुजूर आपण जिथं उभारलोय तिथं 40 फूट खाली आणि 70 फूट आडवं भुयार काढायचं. पण किती मोठं, कोकल्यान जेसीबी काय नव्हतं, हातानं. आणि ह्या बेन्याला ती कल्पना पटली आणि यांचा कार्यक्रम चालू झाला. 40 फूट खाली दौलताबाद किल्ला बघितला असला तुम्ही, त्या किल्ल्याला पण चारी बाजूनं खंदक आहे, पाणी आहे, तसा तो किल्ला, एकच पूल आहे त्याच्यावरती, सेम किल्ला तसा. ह्या बेट्यांनी त्या खंदकाच्या खालनं भुयार काढायचं ठरवलं आणि ते भुयार बरोबर कुठे गेलं पाहिजे, पाण्याच्या खालनं भुयार काढायचं आणि ते भुयार बरोबर त्या किल्ल्याच्या बुरुजाच्या खाली काढायचं. 40 फूट उभं, 70 फूट आडवं. एक वर्ष मोहीम चालू झाली, पण शाहिस्ते खानानं एका वर्षात भुयार खोदून तयार केलं. वरती मावळे गाफील राहिले. 400 मावळे महाराजांचे किल्ल्याच्या बुरुजावरती, 300 मावळे किल्ल्याच्या आत आणि त्यांचा सेनापती फिरंगोजी नरसाळा. आणि भुयार खोदल्यावरती सकाळी शाहिस्ते खान उठला, हातात मशाल घेतली आणि त्यानं त्या बुरुजामध्ये सुरुंग पेरले आणि सुरुंगाला मशाल लावली. एकच आवाज आला, दाड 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 धूम. किल्ल्याचा सगळा बुरुज खाली पडला, 400 मावळे जागीच मेले, बुरुजाची सगळी दगड खंदकामध्ये पडली आणि किल्ल्यावरती जायला आणि यायला रस्ता तयार झाला.
किल्ल्यावरती फक्त 300 मावळे आणि त्यांचा सेनापती फिरंगोजी आणि 40,000चं शाहिस्तेखानाचं लष्कर किल्ल्याच्या आत जायला निघालं. आत गेलं पण जिगर जिगर होत नव्हती कोणाची समोर जायची. एखादा सैनिक पुढे जायचा शाहिस्ते खानाचा, तो फिरंगोजी फक्त नजर वर करायचा, चार पावलं मागे सरायचा तो. त्या दिवशी त्याला कळालं शाहिस्ते खानाला, शिवाजी महाराजांचे मावळे नेमके असतात तरी कसे, तर ते फिरंगोजी नरसाळेंसारखे. जिगर जिगर होत नव्हती कोणाची समोर जायची. पण 40,000चं सैनिक चलो आगे चलो आगे चलो आगे करत शाहिस्ते खानानं आत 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 दाबत नेलं आणि खुले आम कत्तली चालू झाल्या. हार पराभव हार पराभव, बघेल तिकडे रक्त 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 मुद्रा, चामड्यांचे ढीग, रक्ताचा पाठ चाकणच्या किल्ल्यावरती व्हायला. पण 300 मराठ्यांपुढं 40,000 सैन्यानं आपली ताकद दाखवली, 300 मराठे जेरबंद झाले. आज ते कदम शाहिस्ते खान किल्ल्याच्या आत आला. शाहिस्ते खानानं आजूबाजूचा सगळा प्रदेश बघितला आणि शाहिस्ते खान म्हणतोय, हे हे फिरंगोजी, अरे काय रे किल्ल्यात 4 बुर्ज आणि 2 भिंतड याच्यासाठी जीव देतायसा, अरे काय रे किल्ल्यात? तर फिरंगोजी म्हणतोय, हे शाहिस्ते खाना, हे शाहिस्ते खाना, हे फक्त दगडा मातीचे गडकोट नाहीत रे, या प्रत्येक दगडावरती महाराजांचा स्पर्श झालाय, त्या त्या स्पर्शासाठी लढत होतो. हा फडफडणारा भगवा ना बुरुजावरती, त्या भगव्यासाठी शेवटचा श्वास आम्ही द्यायला तयार आहे शाहिस्ते खाना. फिरंगोजी ती जिगर बघितली आणि शाहिस्ते खान म्हणला, जा मी तुला जिवंत सोडतो. जड अंतःकरणानं मेलेल्या सरदारांची प्रेत फिरंगोजीनं स्वतःच्या खांद्यावरती घेतली. तो फडफडणारा भगवा, तो भगवा फिरंगोजीने स्वतःच्या हातात घेतला आणि जड अंतःकरणाने फिरंगोजीने गड सोडला आणि फिरंगोजी राजांच्या समोरून उभा राहिले आणि राजांना म्हणाले, राज म्या कम नशिब्यानं गड गमावला राज, म्या कम नशिब्यानं गड गमावला राज, जी काय शिक्षा द्यायची ती मला द्या, म्या कम नशिब्यानं गड गमावला. महाराज म्हणाले, फिरंगोजी रडता कसले, किल्ला आज आहे उद्याही असणार आहे, शाहिस्तेखान आज आहे उद्या निघून जाईल, परत घेऊ का? शाहिस्तेखान आहे तोपर्यंत थांबू नाही, गेल्यावरती परत घेऊ. हरलेल्या सैनिकामध्ये नवचैतन्य कसं पेरायचं महाराजांनी इथल्या रयतेला शिकवलं. पण इथे एक गोष्ट बघायला मिळते पोरांनो, इथं तुम्हाला कारणं दिल्याची परंपरा बघायला मिळत नाही. का फिरंगोजी म्हणाला, हा महाराज आमचं 300 मावळं होतं, त्यांचं 40,000चं सैनिक होतं, आपलं डिपॉझिट सुद्धा राहिलं नसतं. नाही, म्या कमनशिब्यानं गड गमावला, सगळी जबाबदारी स्वतःवरती घेतली. हे महाराजांचं चरित्र आम्हाला तुम्हाला आम्हाला शिकवते. अरे पोरांनो, अनेक राजांनी गिरिदुर्ग बांधलेत, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, अनेक राजांनी भूदुर्ग बांधले, पण आपल्या राजानं तानाजी येसाजी बाजी सारखे जिवंत नरदुर्ग या मातीमध्ये तयार केलेत.
एक एक माणूस मातीसाठी मरायला आणि मातीसाठी मारायला तयार होता. या राजाकडे एक अलौकिक गुण होता ताईनो. जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा आहे जो शूर होता, वीर होता, पण त्याहीपेक्षा चारित्र्य संपन्न राजा, परस्त्रीचा आदर करणारा राजा, एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. लाडकी बहीण योजना नव्हती त्यावेळी, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण योजना मात्र लक्की होती. अहो, रांजाच्या पाटलानं स्वराज्यामध्ये फक्त एका स्त्रीची आबरू लुटली म्हणून त्या पोरगीने विहिरीत जाऊन उडी टाकली. खबर महाराजांना कळाली. महाराज म्हणाले, त्या रांजाच्या पाटला गिरफ्तार करा आणि चौरंग करून त्याला चौकात बसवा. एका पोरगीचे त्यांना आबरू लुटले, चौरंग करून त्याला चौकात बसवला. महाराजांनी आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब दिलेली शिक्षा योग्य तर की नाही? आऊसाहेब म्हणाल्या, अहो राज, ह्याचं पापक इतकं मोठं, तुम्ही याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, तुम्ही याला चौरंग करून चौकात कशासाठी बसवलात? तर महाराज म्हणतात, आऊसाहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, ह्याचं पापक इतकं मोठं की मी याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, पण आऊसाहेब मी जर याला मृत्यूदंड दिला असता तर याचा विषय इथंच संपला असता. आऊसाहेब मी याला चौरंग करून चौकात त्याच्यासाठी बसवला कारण येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये परस्त्रीच्या पदरालाही हात लावणाऱ्याचा असा राजाचा पाटील केला जाईल. ताईनो, मी तुमच्या भावासारखा, या भावाचं एक वाक्य घेऊन जावा. ताईनो, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा, पण यदा कदाचित जर तुमचा मार्ग कोणी अडवला तर त्याला छत्रपती शिवरायांची जात दाखवा, त्याला महाराजांची जात दाखवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहेस, दुबळी समजू नको स्वतःला. तू जिजाऊंची लेक आहेस, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. म्हणणार आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोलायला आहे, ह्याने याला पाकिट बिकीट जास्त दिली काय? एका ठिकाणी मला कार्यक्रम सुटल्यानंतर एक माणूस माझ्या पेशाला मला म्हणाले की दादा, तू नेहमी सांगतोस की स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग मला स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. मी आजपासून तुझं मत ऐकायला तयार आहे. विचारतात की नाही घरात गेल्यावरती तुम्हाला, सांग तू माझ्यासाठी काय केलंस.
तर ऐका, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? दादानो, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादानो आजही तुमच्या नावाचं नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे. तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. अहो, ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. पण वाईट वाटतं साहेब, अनेक माई माऊली आहेत आपल्या गावातल्या. कार्यक्रम संपला ना, घरात जायचं आणि आईला विचारायचं की आई, गणेश जयंतीची मिरवणूक बघायला तुझं धाडस होतं का? काय म्हणते बघा आपली आई, नाही होत. का हो? आमचं आयुष्य सगळं डॉल्बी डीजेवरती गाणी लावण्यात चालले. गाणी कुठली? शीला जवान झाली, पिंकी पैसेवाली झाली, मुन्नी बदनाम झाली, आणि आपल्याच या आया बहिणींची लखतर आपण गावच्या वेशीवरती टांगायला चालू केली. किती मायमाऊलींचं धाडस होतंय गणेश जयंतीची मिरवणूक बघायचं? नाही होत. कुठली परंपरा शोधतोय आपण? मुस्लिम धर्माचा सण असतो ईद, कधी त्यांच्या लोकांना डॉल्बी डीजेवरती नाचताना बघितलंय आपण? आता तुमच्या गावात असतील अनेक मुस्लिम बंधू, बघितलंय कधी नाचताना? नाही बघत आपण. ख्रिश्चन धर्माचा सण असतो नाताळ, कधी त्यांच्या लोकांना डॉल्बी डीजेवरती नाचताना बघितलं अश्लील गाण्यावरती? नाही बघत आपण. पण जो हिंदू धर्म, ज्या धर्मानं तुम्हाला आम्हाला जगण्याचा अभिमान दिला, छत्रपती शिवरायांचं रक्त आपण म्हणतो ना, आपलं रक्त महाराजांचं, आपलं रक्त संभाजी महाराजांचं, मग ते रक्त ज्यावेळी डॉल्बी डीजेवर पुढे नाचतं ना, त्यावेळी वाटतं की कुठेतरी चुकतंय. शिवचरित्र फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं नाही, शिवचरित्र आचरणात आणलं पाहिजे. महाराजांनी तुमच्या माझ्यासाठी श्वास एकदा सुद्धा म्हणले नाही तो संभाजी महाराज, ज्या माणसाचे कातडन कातडं सोलण्यात आलं, उशीतनं कापूस बाहेर काढावा तसा संभाजीराजांच्या अंगातनं मांसाचा लगदा बाहेर काढला जात होता. एकदा सुद्धा राजा म्हणला नाही मला सोडा, एकदा सुद्धा नाही. का?
कारण महाराजांना माहिती आहे, मी जर मान झुकवली तर येणारी पिढीसुद्धा मान झुकवणार आहे. मी आज अभिमानानं स्वाभिमानानं मरतोय, माझी पिढीसुद्धा अभिमानानं स्वाभिमानानं जगेल. पोरांनो, आज तुमच्या माना अभिमानानं स्वाभिमानानं ताठ आहेत ते फक्त छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानामुळं. मग त्या राजाच्या मातीतलं आपण, त्या राजाचे वारसदार आपण. इथून पुढं कुठली गोष्ट करताना 10 वेळा विचार करा. अरे आपण नाही रे, शत्रू सुद्धा सांगतोय, एकमेव राजा चारित्र्य संपन्न आहे. शत्रू सुद्धा. शाहिस्तेखानाची बोटं छाटली तुम्हाला माहीत असेल, पण ज्यावेळी शाहिस्तेखानाची बोटं छाटली तर शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. तर त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, वो नराधम सीवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तर शाहिस्तेखान तिच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, हे पगली तुम चुप कर. काय म्हणतो शाहिस्तेखान तिच्या बहिणीला, शाहिस्तेखानाच्या बहिणीला सांगतो शाहिस्तेखान, हे पगली तुम चुप कर, हे पगली, ये सीवा किसी की उंगली काट सकता है. शाहिस्ते खान म्हणतो तिच्या बहिणीला, चुप कर पगली, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी के गर्दन बांध सकता है, पर ये सीवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. दादांनो, आपल्या चंद्रावर देखील डाग असेल, आपल्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एकही डाग बघायला मिळत नाही. चारित्र्य संपन्न राजा. मध्यंतरी बांगलादेशमध्ये त्यांच्या पंतप्रधानाची धिंड काढण्यात आली. ती पंतप्रधान तो देश सोडून पळत आली. ती पहिल्यांदा कुठल्या देशात आली? बांगलादेशची पंतप्रधान भारतात आली. ती सापडली नाही म्हणून त्या देशातल्या लोकांनी तिच्या अंतवस्त्राची मिरवणूक काढली. ती बांगलादेशची पंतप्रधान पहिल्यांदा भारतात आली, कारण तिला माहित आहे एकमेव असा देश आहे जो भारत देश शिवरायांचा देश आहे, एकमेव असा देश आहे ज्या देशात परस्त्रीच्या पदराला कोणी हात घालत नाही.